सभापती महोदय, माननीय सुनील शिंदे यांचा जो मूळ प्रश्न आहे तो रेडी रेकनर दर शासनाने वाढवू नये असा आहे, या प्रश्नाचा गाभा असा आहे. परंतु त्यापूर्वी दरवाढ सतरा अठरा झाली होती, त्यानंतर वीस एकवीसला झाली, त्यानंतर बावीस तेवीसला झाली. आता तेवीस चोवीस, चोवीस पंचवीसला कुठली दरवाढ झाली नाही. आणि आता संपूर्ण राज्याचं सर्वेक्षण सुरू आहे. आपण सरसकट कधीच दरवाढ करत नाही. मागच्या दोन तीन वर्षामध्ये त्या भागात कधी दर कमी होतात, कधी वाढतात. काही भागात कधी कारण नसताना काही जास्त दर वाढवले आहेत. याचं सर्वेक्षण होत असतं, जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली समिती असतं, ती प्रत्येक वर्षी समिती लोकप्रतिनिधीची बैठक घेऊन त्या भागातल्या प्रशासकीय सर्व व्यवस्थेची बैठक घेऊन ही दरवाढ कुठे करायची, कुठं कमी करायची याच्या रेडी रेकनर रेट येत असतो आणि एक एप्रिलला तो जाहीर होत असतो.
न्याय.
एक एप्रिल दोन हजार आता पंचवीसला जाहीर होईल. तर मधल्या दोन वर्ष काही ते रेडी रेकनर वाढले नाही. पण या ठिकाणी पूर्ण राज्याचा एकंदरीत आता सर्वेक्षण सुरू आहे, ते पूर्ण झालं आहे. आणि ज्यामध्ये जिथे काही कारण नसताना खूप वाढवून ठेवले आहे तिथे कमी होतात, आणि काही कारण नसताना ज्या ठिकाणी काही तिथे थांबलेले आहेत, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आता खरेदी झालेल्या आहे, मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी जास्त रेटनी खरेदी झालेल्या आहेत, त्या रेटवर आपण ती दरवाढ करतो. अजूनही कुठली दरवाढ आत्ता झालेली नाही आहे, पण एक एप्रिलला याचा काय किती दरवाढ होईल याचा आज मला नेमका अंदाज सांगता येत नाही. पण अशी दहा टक्के वाढ होणार आहे, पंधरा टक्के वाढ वाढ होणार आहे असा वगैरे कुठेही संभ्रम नाही आहे. जे योग्य पद्धतीने जिथे वाढवले पाहिजे तिथे वाढवले जातील, जिथे कमी करायची गरज आहे, कारण जिथे काही कारण नसताना वाढवून ठेवले आहे तिथे या दोन्ही बाबी सुरू आहे सरकारकडे. या दोन्ही बाबीचा विचार निश्चितपणे आपल्या भावना शासनाने विचारात घे शासन विचारात घेईल.
सचिन अहिर.
त्या अनुषंगाने विशेष करून शहरामध्ये कसं लोकप्रतिनिधींच्या बैठकीला
नंतर देतो ना, शेवटी देतो ना आपल्याला. बर, ओके, न्याय करा.
की लोकप्रतिनिधींच्या बैठकीला आम्हाला बोलवलं जाते, आम्ही आमच्या सूचना त्या ठिकाणी ठेवतो. एक उदाहरण म्हणून सांगतो आपल्याला साहेब, की एखाद्या ठिकाणी आता मुंबईच्या समजा दक्षिण मध्य मुंबई किंवा मध्य मुंबई सारख्या शहरामध्ये मिलच्या जागांवरती एखादी घर बांधणी होते किंवा एखाद्या दुसऱ्या व्यावसायिक जागेवरती घर बांधणी होते, त्याच्या बाजूला एखादा जुनी एखादी इमारत आहे म्हाडाची एनओसी घेऊन त्यांची घर बांधणी होते, त्याच्या बाजूला एखादी एस आर एची होते. पण रेडी रेकनर दर ठरव ठरवताना मिलच्या लँडला जो दर असेल तोच काउंट केला जातो. मग त्याचा फटका तो एस आर ए मधल्याला असेल किंवा थर्टी थ्री जुन्या इमारतीला होतो. आणि ही तफावत आम्ही वारंवार दाखवतोय, परंतु त्या ठिकाणी आमच्या त्या सूचनेची दखल घेतली जात नाही. म्हणून आज लक्षवेधीच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आणतोय. आपण याची दखल घ्याल का?
सुनील शिंदे साहेबांना त्या बैठकीला बोललो होतं. त्यांचा तक्रार अर्ज सभा त्या ठिकाणी नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला आपले जे निवेदन आहे, आपल्या ज्या मागण्या आहेत या विचारात घेऊन बैठकी झाली आहे आमच्या अधिकाऱ्यांची. त्या बैठकीत तुम्ही मांडलेला एस आरला काय केलं पाहिजे, मोठ्या इमारतीला काय केलं पाहिजे असा जो प्रस्ताव आपला आहे त्या प्रस्तावावर निश्चितपणे त्याचं सर्वेक्षण झालं आहे. याचा या आपल्या पत्राची किंवा आपल्या तक्रारीची योग्य दखल शासनाने घेतलेली आहे. निश्चितपणे यावर योग्य विचार होईल.
अनिल परब,
सभापती महोदय, आम्ही वारंवार याच्या बाबतीमध्ये ज्या बैठका होतात त्याच्यामध्ये नेहमी हा मुद्दाच घेत असतो, कारण सुनील शिंदे यांनी सांगितलेला मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे.
तुमचा नंबर स्किप झाला.
काय होतंय की मुंबईमध्ये, म्हणजे विशेषतः मी मुंबईचं सांगतो, मुंबईमध्ये काही विभाग असे आहेत की जिथे गरीब देखील राहतात, जिथे श्रीमंत देखील राहतात. आता साधारण वांद्रे पूर्वमध्ये म्हाडाची कॉलनी आहे, झोपडपट्ट्या आहेत, त्या झोपडपट्ट्यांमध्ये कोणाला किंवा छोट्या छोट्या बिल्डिंग्ज आहेत जिथे रिटायर्ड लोक राहत आहेत, अशा लोकांना जर घर घ्यायचं असेल तर त्यांच्यासाठी बांद्रा ईस्टचा रेडी रेकनरचा रेट जो काय आहे, आता त्याचा रेडी रेकनरचा रेट जो तुम्ही लावलेला आहे हा सगळ्या four plus five plus bedroom यांच्यासाठी ठीक आहे, परंतु एखाद्याला म्हाडामध्ये घर घ्यायचं आहे आणि त्याला जर ॲग्रीमेंट करायचं आहे तर त्याला आज किमान दोन करोडच्या खाली ॲग्रीमेंट करता येत नाही. आता एखादा मध्यमवर्गीय, तेही एम आय जी कॉलनी आहे किंवा एल आय जी कॉलनी आहे, एल आय जी कॉलनीमध्ये जर मला घर घ्यायचं असेल तर मी दोन कोटी रुपये वाईटचे आणू कुठून? त्याला तुम्हाला ॲग्रीमेंट दाखवायला पाहिजे मिनिमम व्हॅल्यूचं. जर त्याची रेडी रेकनर व्हॅल्यू जर दोन कोटी रुपये आली बांद्राच्या रेटप्रमाणे तर गरीब माणसाला घर घेणं मुश्किल आहे, त्याला दाखवणंच मुश्किल आहे. तर अशा लोकांमध्ये ही जी काही तफावत आहे ही तफावत दूर करण्यासाठी याचे निकष काय आहेत, याच्या निकषामध्ये तुम्ही काय बदल करणार आहात का? कारण गरीबाला देखील घर घ्यायचंय, तो त्याच्या मर्यादेप्रमाणे छोटं घर घेईल, पण छोटं घर घेताना देखील आता तिथे साधारण दोनशे वीस स्क्वेअर फीटचं घर आहे, पण आज त्याची रेडी रेकनर व्हॅल्यू किमान तुम्हाला किमान एक लाख एक कोटी सत्तर लाख रुपये दाखवावी लागते. आता जो चाळीत राहणारा माणूस आहे, ह्या सगळ्या चाळी आहेत, एक कोटी सत्तर लाख रुपये तो कसा, आणि बँक तर तेवढा लोन देत नाही तेवढा, कारण तेवढ्या स्क्वेअर फीटला बँकेला लोन बसत नाही. तर मग अशा लोकांचे रेडी रेकनर व्हॅल्यूचे इतके हाल करून ठेवलेले आहेत. तर त्याच्यामुळे सुनील शिंदे यांनी जो प्रश्न विचारला आहे तो अतिशय योग्य आहे की या बाबतीत तुम्ही निकषांमध्ये काही बदल करणार का आणि गरीबाला या रेडी रेकनरच्या जाचातना तुम्ही सोडवणार का?
बरोबर आहे की गल्लो गल्ली रेट बदलतात आहे, कारण या भागात या रोडच्या पलीकडे हाय राईज बिल्डिंग आहे, दुसरीकडे एस आर ए आहे, तिसरीकडे झोपडपट्टी आहे. तर आपण या ठिकाणी सभापती महोदय या मुंबईच्या वेगवेगळ्या भागामध्ये व्हॅल्यू झोन तयार केलेले आहे, मूल्य विभाग तयार केले आहेत. आणि व्हॅल्यू झोनप्रमाणे मी यावेळेस आपल्या विभागात जेव्हा बैठक घेतली त्यावेळी अत्यंत कडक शब्दामध्ये याचे निर्देश दिले आहेत की हायराईज बिल्डिंगमध्ये आणि एस आर एमध्ये आणि खालच्या झोपडपट्टीमध्ये कुठलीही गडबड करू नका. गरिबांना घरं कमी किमतीच्या पण स्टॅम्प ड्युटी खूप भरावी लागतं. मोठ्या प्रमाणावर या ढोबळमानाने किमती काढल्या जातात, ढोबळमानाने व्हॅल्युएशन केलं जातं, रेडी रेकनर केलं जातं. पण मला असं वाटतं ज्या पद्धतीचं वर्किंग आम्ही यावेळी केलं आहे त्या पद्धतीने व्हॅल्यू झोन तयार करून आपण करतो आहे, तर यातनं बऱ्यापैकी रिलीफ मिळेल. समजा एखाद्या वेळेचा इतका मोठा राज्याचा डोलारा आहे की प्रत्येक सर्वे नंबर वाईज, प्रत्येक गट वाईज, महसुली मंडळावाईज, मुंबईत त्या ठिकाणी गल्ली वाईज रेट बदलतात. या बिल्डिंगचा एवढा रेट आहे, दुसऱ्या बिल्डिंगचा दुसरा रेट आहे, सर्वे नंबर वाईज बदलतात. त्यामुळं काही कुठे जर अडचणी आल्या पुढल्या काळात तर त्यामध्ये काही वेगळा विचार करायची गरज पडली तर वेगळा विचार करू. आणि ज्या भागात जास्त विकास झाला त्या भागात जास्त रेट लागतात, सोसायटीमध्ये ज्या सुविधा आहेत त्या ठिकाणी जास्त रेट लागतात.
पी एकडे द्या माझे कोणी पी असेल.
पण मी एक मार्गदर्शक सूचना यावेळी ज्या तयार केल्या आहेत त्या अत्यंत व्यवस्थित केलेल्या आहे. आणि अजून जर आपल्याला एक मे एक एप्रिलपर्यंत वेळ आहे, अजून जर आपल्याला काही वाटतं अनिल परब साहेब किंवा शिंदेजी, काही अजून तुम्हाला असं वाटतं की हे अडचणीचा विषय आहे तर तुम्ही मला काही उदाहरणं दिले किंवा काही त्या ठिकाणी हे तर सांग, जे आता सभागृहात जे बात चर्चेला आली आहे, ढोबळमानाने एस आर एचा काय, झोपडपट्टीचं काय, हाय राईज बिल्डिंगचं काय, हाय क्लास बिल्डिंगचं काय, हे आपण करूच ढोबळमानाने. पण अजून जर असं वाटतं की एखादी आपल्याला सांगता आलं मला की हे फारच अशी परिस्थिती या ठिकाणी इतका रेट लागला आहे, इतका कमी केला पाहिजे वगैरे, तर त्या ठिकाणी आपण त्याच्या उदाहरणं वाईज काही त्या ठिकाणी ढोबळ मान्य करूच.
चौदा.
पण काही ठिकाणी असं वाटतं की इथे अन्याय होतो आहे, तेही जर आपण आम्हाला कळवलं तर निश्चितपणे एक एप्रिलच्या आतमध्ये आपल्या याच्यामध्ये निर्णय करता येतील.
सचिन आहे.
सभापती महोदय, मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलं, मी जास्त विचारणार नाही, परंतु एक उदाहरण तुम्हाला यासाठी सांगतो की वरळीसारख्या भागामध्ये फोर सीझन फोर सीझनमध्ये आता त्यांनी एक रिअल इस्टेटचा एक केलं, त्याचा एक रेडी रेक्टर रेट झाला. आपण काय करतो की लास्ट रॉन जी असलेली जी काही एग्रीमेंट झालेली आहे ती आपण बघतो आणि आपल्याला माहिती आहे की रेडी रेक्टर रेट आणि मार्केट रेट याच्यामध्ये तफावत असते. आता ती जी एक झाल्यानंतर तोच बेस बाजूला लावण्यात आलेला आहे. आपण म्हटल्याप्रमाणे गल्लोगल्लीमध्ये आता तर सी टी एस नंबरमध्ये म्हणजे एक बिल्डिंग लागली तर त्याच्या बाजूला तोच रेट असला पाहिजे असं नाही. आपणच आपल्या उत्तरामध्ये म्हटलेलं की अनालायसिस करून घेऊन वास्तविक किंवा सरासरी आपण ॲव्हरेज काढून दोन तो प्लॉट एरियावरती आपण हे करतोय.
आणि म्हणून आता मुंबईमध्ये हा किचकट विषय होणार आहे. आणि तुम्ही पण आता जे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला रिसोर्सेस बघावं लागणार आहे. सभापती महोदय, जानेवारीला आपल्याला हे करणं अभिप्रेत होता, ठीक आहे, समजू शकतो किंवा निवडणुका असतात किंवा झाल्यानंतर आता आपण त्याची सुरुवात केली आहे. आपण ज्याचा उल्लेख केल्याप्रमाणे बैठका लावल्या जातात, बैठक पण अशी असतात ना, म्हणजे ते सिक्रेट बैठक सारखे एक दिवस अगोदर आम्हाला निमंत्रण येतो, मग आपण त्याच्यात नाही जास्त कोण येतात किंवा जात नाही. सन्मान्य सदस्यांनी जसं सांगितल्याप्रमाणे आणि आपणही उत्तर दिल्याप्रमाणे याला व्यापक दृष्टिकोनातून तुम्हाला महाराष्ट्र वेगळं आणि मुंबई पुणा हे वेगळ्या दृष्टिकोनातून बघावं लागणार आहे. पूर्ण जनरलाइज जर बघितलं तर त्या सर्वसामान्य लोकांना न्याय अन्याय होणार आहे. आणि एका बाजूला आपण माननीय मुख्यमंत्री सांगतात की परवडणारी घरं याची व्याख्या आपण करतोय. आता परवडणारी घ्या वाक्याची काय की आपल्याला जेवढं उत्पन्न मिळतं ते पूर्ण उत्पन्न घर घेणं हे नाहीये, त्यातून काही सेव्हिंग करून कसं घर मिळेल आणि ह्याचा मूलभूत जर आधार असेल तर तो रेडी रेकनर आहे. म्हणून माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की या बाबतीत व्यापक आपल्या स्तरावरती मुंबईच्या सर्व लोकप्रतिनिधींना बोलवा, ज्यांना ज्यांना त्यामध्ये इंटरेस्ट असेल. पण हा प्रश्न व्यापक दृष्टिकोनातून त्या भावनेतून बघणार आपण आहात का? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जी लोकांमध्ये गैरसमज झालेले की दहा टक्के सरासरी वाढणार आहेत, ह्याचाही देखील आपल्या या उत्तराच्या माध्यमातून जसं अगोदर आपण खुलासा केलेला आहे, पण ते लोकांमध्ये कारण अनेक खरेदी विक्री बंद झालेली आहे, कारण लोकांना असं वाटतं की बुवा, आणि त्याच्यामध्ये काय होतंय की बुवा अंडर टेबल मग डिलिंग होतात, हे होऊ नये, हे टाळण्यासाठी आपण लोकांना आवाहन करणार का?
महोदय, कुठलंही दहा टक्के सरसकट रेडी रेकनर वाढणार नाही आहे. ही काही लोकांनी याच्यामध्ये संभ्रम तयार केले आहे, काही लोकांनी अफवा तयार केलेल्या आहेत. असं करूच शकत नाही दहा टक्के दरवाढ सरसकट. दहा टक्के सरसकट दरवाढीचेही जे काही अफवा झालेल्या आहेत या चुकीच्या आहेत, त्या जनतेने कोणी याच्यावर विश्वास ठेवू नये. नंबर एक. नंबर दोन, मुंबईच्या आता एक एप्रिलला आपल्याला रेडी रेकनर दर घोषित होतील. बैठकीऐवजी तातडीनं जर मी सभागृहाला विनंती करतो, खालच्याही सभागृहात विनंती करेल, जर आपल्याला अजून काही सूचना द्यायच्या असतील तर त्या सोमवारपर्यंत दिल्या तर निश्चितपणे त्या I ji R C बसून त्यामध्ये खरंच आपल्याला परवडणारी घरं, एस आर ए, झोपडपट्टी या भागातल्या लोकांना न्याय देण्याकरता जे जे काही आपल्याला अंतर्भूत करता येतील त्या साऱ्या बाबी अंतर्भूत करू. आणि निश्चितपणे निश्चितपणे आपल्याला जे काही आता या ठिकाणी भावना आहे की स्वस्तात घरं मिळाली पाहिजे, फोर सीझनच्या बाजूला दुसरा रेट आहे, फोर फोर सीझनचा रेट बाजूला लावलेला आहे, हे खरं आहे. म्हणून मी सांगितलं की गल्लोगल्ली रेट बदलत आहे, प्रत्येक सिटी एसला रेट बदलत आहे. तर याकरता अजून आपल्याला काही या ठिकाणी ज्या काही सिंदरी सिंदरी या ठिकाणी ज्या आम्हाला चांगल्या सूचना दिल्या त्याच्यावर आम्ही काम काम केलंच आहे. आजच्या सभागृहातल्या भावनेनुसारही काम आम्ही करू. पण अजून जर तुम्हाला काही वाटलं की बा या भागामध्ये आत्ता अन्याय झालेला आहे, असं काही लक्षात येत आहे का मागच्या तेवीस चोवीसमध्ये किंवा बावीसमध्ये? कारण याच्यापूर्वी रेडी रेकनरचे रेट वाढले होते ते साधारण बावीस तेवीसमध्ये वाढले होते. बावीस तेवीसच्या रेडी रेकनरमध्ये जर तुम्हाला काही वाटतं की या ठिकाणी सुधारणा झाल्या पाहिजे, ह्या चुकीचा झाला आहे, तर निश्चितपणे मी त्याचा पुन्हा एकदा आढावा घेतो. पुन्हा काही मार्गदर्शक सूचना काही इश्यू करता येईल का त्याही करतो. पण लोकप्रतिनिधींनी यामध्ये जर लक्ष टाकलं, आपण सर्वांनी लक्ष टाकलं तर मला वाटतं चांगला चांगल्या पद्धतीचे रेडी रेकनर येतील, जेणेकरून गरीब माणसावर अन्याय होणार नाही आणि जे मोठे मोठे लोक आहेत तेही सुटणार नाही. तर काय कधी कधी लहान लोकांना न्याय देण्याच्या चक्करमध्ये मोठे लोक त्या ठिकाणी त्याचा फायदा घेतात आणि काही लोक तर टेबल मिटिंग करतात. ही गोष्ट खरी आहे. टेबल मिटिंग वगैरे ते यावेळेस काही सचिनजी आपण होऊ देणार नाही, त्या पद्धतीने एकदम कॉन्फिडन्स. <laughs> तर त्यामुळं त्यामुळं सुनील शिंदेजी आपला प्रश्न मी निश्चितपणे पुन्हा विभागाची बैठक घेतो आणि काय जास्तीत जास्त गरीब लोकांना याचा फायदा करता येईल आणि परवडणारी घरे, परवडणारा एस आर ए, परवडणारी लोकांना काय रिलीफ करता येईल याचा विचार करू. काही जर तुम्हाला काही शंका असू असतील आणि परबजी, सचिन अय्यरजी तुम्हाला द्या. सोमवारी याच्यामध्ये आपण अजून
आमचं एवढंच म्हणणं आहे, गरीबाला फक्त काय होतंय काय, घर मिळतंय दीड दीड कोटीला आणि रेडी रेकनर आहे त्याचा दोन दोन कोटीला.
एकच फक्त विनंती आहे, कारण आपल्याला आता टार्गेट आहे की एप्रिल पर्यंत जाहीरच करायचं. म्हणजे आपल्याला स्पेसिफिक प्रश्न असा आहे की एप्रिल महिन्यामध्ये तुम्ही जाहीर केल्यानंतर माईक एप्रिलमध्ये जाहीर केल्यानंतर समजा आता काय होतो, सजेशन ऑब्जेक्शन हा विषय राहिलेला नाही आहे, कारण तुम्ही आता सरसकट करणार, कारण एवढं वर्क झाल्यानंतर परत पाठी येणं पण योग्य नाही आहे उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून. समजा जर उद्या आशेतले जर प्रश्न आला आणि तुमचा रेडी रेकनरचा बुक तयार होतो आपण झाल्यानंतर अशी काही तक्रार आली तर आपण त्याचा फेरविचार करणार आहात का?
आपण नक्की ज्या ठिकाणी अन्याय झाला असेल तो अन्याय दूर करण्याचा नक्की प्रयत्न करू. गरिबांना कोणत्याही परिस्थितीमध्ये जास्तीचे रेडी रेकनर लागू देणार नाही.